आज तुम्ही नाना काटेंच्या प्रचारार्थही या ठिकाणी आलेले आहात, काय सांगताय, चिंचवडचं वारं कसं वाटतंय?
नाही, आता पूर्ण चिं चिंचवडच्या वातावरणाविषयी बोलण्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं राजकीय वाटचाल जी चाललेली आहे ती एक अधोगतीकडे चाललेली आहे, हुकुमशाहीकडे जी चाललेली आहे, त्याला खऱ्या अर्थाने लोक, जनता ही कंटाळलेली आहे. आज पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीमध्ये, कसब्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्या ज्या पद्धतीने प्रचार करतोय, मी जळगाव जिल्ह्यातला आमदार असल्यामुळे खानदेशवासीय जे असतील त्यांच्या सातत्याने त्यांच्या संपर्कात, त्यांच्याशी सातत्याने गेल्या तीन दिवसापासून चर्चा करतोय. ज्या पद्धतीने त्यांना त्रास मागच्या राजवटीमध्ये आणि जे खानदेशचे लोक आमचे इथं पोट भरायला जे आलेले आहेत त्यांचं भविष्य एक प्रकारे भारतीय जनता पार्टी हे अंधारात घातल्याचं त्यांनी वारंवार मला लक्ष वेधलेलं आहे. म्हणून या दोन्ही निवडणुकीमध्ये राज्याची दिशा ठरवणारा निकाल आपल्याला भारतीय जनता पार्टीला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही असा निश्चय जनतेने केलेला दिसतोय.
तुम्ही या ठिकाणचं राजकारण जरी तुम्हाला माहिती नसलं तितकं तरी प्रश्न माझा असा आहे की धनुष्यबाण हे जे चिन्ह आहे ते एकनाथ शिंदेकडे गेलेलं आहे आणि आता ठाकरे हे एवढंच नाव जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राहिलंय. शेवटपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आता ठाकरेंना साथ देईल का?
आता एक विषय असा आहे की धनुष्यबाण हे शिंदेंनी मिळवलेलं आहे की हिसकवलेलं आहे, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. चिन्ह गेलं, एक प्रकारे गारुडी जी असतो, गारुडी जोपर्यंत त्याचा खेळ चालू असतो तोपर्यंत हा सापही नाचतो, गारुडीच्या आजूबाजूला लोकही उभे राहतात. एकदा त्याची पिंगाणी बंद झाल्यानंतर गारुडीबरोबर लोकही गायब होतात. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये चिन्ह जरी त्यांच्याकडे असलं ते केवळ पिंगाणीपुरती वापरतील, नंतरच्या काळामध्ये लोक त्यांना असतील का नाही ही शंका आहे.
जो निवड जो निवड जो निवडणूक आयोगाने निर्णय दिलाय की अगोदर निवडणूक आयोगाने मान्य केलं होतं की उद्धव ठाकरे गट हा वेगळा आहे आणि शिंदे गट हा वेगळा आहे आणि आता डायरेक्ट त्यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह देऊन टाकले, निवडणूक आयोगाच्या या निर्णयाकडे कसे पाहता?
आता या गोष्टीकरता जनतेसमोर गेल्याशिवाय कुठलाही पर्याय नाही. निवडणूक आयोग असेल, ई डी असेल, इन्कम टॅक्स इन्कम टॅक्स असेल किंवा महाराष्ट्रातलं आताचं पोलीस खातं असेल, या सगळ्या एजन्सीचा वापर राजकीय पक्ष संपवण्याच्या दृष्टिकोनातून जो प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या सात आठ वर्षापासून आम्हाला बघायला मिळतोय, याच्यावर रामबाण इलाज जर का असेल तो केवळ फक्त जनता आहे आणि जनता याचं उत्तर मताच्या रूपाने त्यांना घालवल्याशिवाय राहणार नाही, तेच खरं उत्तर असणार आहे.
धन्यवाद. तर income tax, C B I, E D या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टींपुढे आता जनताच ठरवणार आहे की या सगळ्या गोष्टींना नेस्तानाबूत कसं करायचं, अशा भावना ज्या आहेत त्या राष्ट्रवादीच्या आमदार यांनी व्यक्त केल्यात. आता पाहणं हे गरजेचं आहे की सव्वीस फेब्रुवारीला रिझल्ट काय दिसतो.